आता
विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोणी मज द्यावे पसायदाने. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूतास परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांचिल तो ते लाहो प्राणी जात, वर्षत सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनरवत भूमंडळी भेटतो तया भूत. चला कल्पतरुचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अनर्व पियुषांचे, चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाई सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होणी ती लोकी, गजो पुरुखी अखंडित, आणि ग्रंथोपजीवे शेष लोकी, दुष्ट विजय होवावे. एथ म्हणे श्री विश्वेश्वराओ, हा होईल दान पसाओ, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला. सुखिया. ती शांती शांती शांती.